नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Agnipankh Classes Murud. विद्यार्थ्यांनो, आज आपण आता सहावीमधील म इंग्लिश या पुस्तकातील युनिट वनमधील एक पॉईंट तीन The Wild Boar and the Fox हा लेसन जो आहे तो अभ्यासणार आहोत. विद्यार्थ्यांनो, The Wild Boar and the Fox म्हणजे जंगली किंवा रानटी डुक्कर आणि कोल्हा यांच्याविषयीचा किंवा यांच्यामधील झालेला जो छोटासा संवाद आहे तो आपल्याला इथं दिलेला आहे. बघूयात. One day a wild boar was sharpening his tusk against the bark of a tree. He was doing it very carefully. There lived a fox in the same forest. विद्यार्थ्यांनो, one day a wild boar was a sharpening his tusk म्हणजे की एके दिवशी अ वाईल्ड बोअर तो काय करत होता? Was sharpening his tusk. Tusk म्हणजे सुळा दात, शार्पिंग म्हणजे तो कार करत होता. Against the bark of a tree, झाडाच्या सालीला. He was doing it carefully, very carefully. तो जे हे काम करत होता तो कसं करत होता? खूप काळजीपूर्वक करत होता. There lived a fox in the same forest. त्याच फॉरेस्टमध्ये एक फॉक्स पण राहत होता. He was always looking for a chance to make fun of other animals in the forest. आणि he was always looking for a chance, तो नेहमीच एक संधी शोधत होता. कशाची? To make fun of other animals in the forest, की त्या जंगलामध्ये राहणारे जे इतर प्राणी आहेत त्यांची मजा कशा प्रकारे घेता येईल याविषयी तो नेहमीच संधी शोधत असे. When he saw the wild boar, he decided to tease him. When he saw, ज्या वेळेला त्याने पाहिलं, he the wild boar, त्या वाईल्ड बोअरला त्याने पाहिलं आणि त्याने डिसाईड केलं, मनाशी पक्कं ठरवलं, टू टीज हिम, याला आता त्रास द्यायचा. He began to walk around the trees, looking left and right and up and down. त्याने हे ठरवलंच होतं निश्चितपणे की आपण या वाईल्ड बोअरला आता त्रास देणार आहोत. म्हणून त्याने काय केलं की त्या झाडाच्या भोवती एक गोल फेरी मारलेली आहे. त्याच्यानंतर वर बा खाली आजूबाजूला आपल्या सगळीकडे बघितलेलं आहे आणि काय म्हणतो, he also began to act as if he was really scared. म्हणजे तो खरंच खूप घाबरलाय असं त्याला काहीतरी एक दाखवायचं होतं. But the boar did not pay any attention to him. पण त्या वाईल्ड बोअरनी त्याच्यावर कुठल्याच प्रकारची प्रतिक्रिया किंवा त्या कोल्ह्याच्या ज्या काही ॲक्शन होत्या त्याच्यावर कुठल्याच प्रकारचं सजेशन, अटेन्शन त्यांना म्हणजे काहीच बोललेलं नाही आहे. He kept right on with his work. त्याने काय केलेलं आहे, आपलं पूर्ण लक्ष आपल्या कामावर केंद्रित केलेलं आहे आणि आपलं काम तो पूर्णपणे करत आहे. त्याच्यानंतर at least at last the fox said with a grin, "Why are you doing that?" त्याने शेवटी स्वतःच विचारलं, काय करतोयस तू हे? I tried very hard, but I did not see any hidden enemy of danger.
True, replied the boar. Just now there may not be any danger, but when it really comes, there won't be any time to sharpen my tusk. At last the fox said with a grin. बघा नंतर तो काय म्हणतो, Why are you doing that? हे काय करतोयस तू? I tried very hard, but I did not see any hidden enemy or danger. मला इथं काहीच असं डेंजर किंवा शत्रू कुठेही काही आलेलं दिसत नाहीये, तरी हे तू काय करतोयस? Replied true replied the boar. Just now there there may not be any danger. ती म्हणजे त्याने रिप्लाय काय दिला बघा, सध्या तरी इथं काही नाही आहे. But when it really comes, there won't be any time to sharpen my tusk. कुठल्याही वेळेला संकट आपल्याकडे येऊ शकतं, त्यावेळेला माझे टस्क जे सुळे आहेत ते कसे पाहिजे, मला शार्प पाहिजे. My weapons have to be ready for use then. If I am not ready, I will have to suffer. काय म्हणतो तो की my weapons have to be ready for use then. त्यावेळेला माझी प्रत्येक जी काही क्रिया आहे ती कशा असायला पाहिजे, मी त्यावेळेला त्या संकटाच्या सामोरं जायला तयार असायला पाहिजे. I am not ready, मी जर रेडी नसेल, I will have suffer, म्हणजे अवघड होऊन जाईल सगळ्या गोष्टी. The story tells us that it is best to be prepared. Don't leave things to be done at the last minutes. म्हणजे या स्टोरीमधून आपल्याला एक बोध मिळतो किंवा काहीतरी एक शिकवण आपल्याला या स्टोरीमधून ब पाहायला मिळते की कुठल्याही वेळेला आपल्याकडे संकट येऊ शकतं, त्यावेळेला आपण नेहमीच कसं असायला पाहिजे, तयार असायला पाहिजे. एक अगदी कुठल्याही वेळेमध्ये संकट आलं तर आपण त्याला व्यवस्थितपणे सामोरं गेलं पाहिजे किंवा चांगल्या प्रकारे आपल्याला त्याला सामोरं जाता आलं पाहिजे. या पद्धतीचं एक छोटासा स्टोरीमधून आपल्याला बोध मिळतो आणि वाईल्ड बोअर आणि फॉक्समध्ये कशा पद्धतीचा संवाद आहे हे आपल्याला या स्टोरीमधून लक्षात येतं. तर आशा करते मित्रांनो तुम्हाला ही स्टोरी समजली असेल, आवडली असेल. आपण उद्या भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये याच्या पॉइंटरसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.